मुंबई आमची बोलतात लोक कोळ्यांची आहे, प्रॉपर ॲक्च्युअली कोळ्यांची असल्यामुळे इथं काय आमच्या कुठल्या गोष्टीला आम्हाला इथं वाव देत भेटत नाही. आणि काय ते लोक काय करतात, बोलतात मुंबई कोळ्यांची आहे, कोळ्यांची आहे, कुठे कोळ्यांची काही नाही. आम्ही इथं मुंबई आमच्या स्थानिक असून आम्हाला इथं आम्हाला परके करून टाकले या लोकांनी. आणि इथे कुठल्या गोष्टीला आम्हाला सेन्स नाही, म्हणजे बोलतच नाही ते लोक का तुम्ही इथे स्थानिक आहात, तुम्हाला इथं पहिलं प्राधान्य आहे, काय असं काहीच नाही आहे. नुसतं नावा बोलापुरते झाले ते. हा हे वाक्य आहे ना मुंबई कोळ्यांचे, असं काही नाही. हे पार आम्हाला न- पार हळूहळू हळूहळू पनवेलपासून पुढं नेत चालले जाते राजकारणी लोक.
मुलं आमची पंधरावी शिकलेले आहेत, सोळावी शिकलेले आहेत, पण घरात बसलीत.
कोणाला नोकऱ्या नाही,
आम्ही कुठं जाऊन पण आम्हाला कामधंदे आमच्या मुलाला लावून देत नाही.
ते अं, विमानतळावरती तर आता म्हटलेले आहे की भूमिपुत्रांनाच रोजगार दिला जाईल वगैरे.
आ? मग ते आता आम्ही फॉर्म भरलेत त्यांचे, आता बघू तिकडं होते का आमच्या सल्लागार आमच्या मुलांचा झाला तर ठीक आहे.
नाही काही नाही, काहीच नाही.
आमची किती मुलं पाहता बोलते शिक्षण करा शिक्षण करा. आमची मुलं आम्ही शिक्षण केलं, मुली मी पण शिक्षण केलं, पण आहे कुठं सरकारी आमच्या मुलांना कामाला लावायला? कितीतरी लोक आमच्या घरात बसलीत मुलं, मुली पण बसल्यात.
म्हणजे आता तर विमानतळ सुरू पण झालंय,
पण अद्याप नाही नोकऱ्या, कुठे नोकऱ्या आहेत?
जुला झालं सुरू.
नोकऱ्या कुठे आहेत अजून?
नाही दिले सांगतायत तर की नेते वगैरे इथले जे लोकलचे आहेत की स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य दिलं जाईल.
नाही आहे. कोळी तर आमचा एक पण नाही तिथे कामाला. बोलतात मुंबईची कोळी, कोळ्यांची मुंबई कुठे आहे?
काय सांगशील ताई?
काय ना म्युन्सिपाल्टी आम्हाला नगर म्हणजे इलेक्शनच्या अगोदर देतात बसून, इलेक्शनच्या नंतर अकलपट्टी करतात आणि त्यांना एक पण वर वलकत काही पे प्रेग्नेंट आहे तरी तिची अकलपट्टी करतात.